जागर कर्तृत्वान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे संजीवनी हॉस्पिटलच्या ओनर डॉक्टर प्राची मॅम. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं आपल्या बदलापूरमध्ये.
नमस्कार. Thank you.
आमच्या दर्शकांना तुमची ओळख जाणून घ्यायला आवडेल.
मी डॉक्टर प्राची विभूते. मी व्यवसायाने ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे. इथे शिवाजी चौकात श्री संजीवनी हॉस्पिटल आणि I care centre या नावाने आम्ही डोळ्याचं तसंच हाडाचं हॉस्पिटल चालवतो आणि इथून लोकांना सेवा करण्याचा प्रयत्न करतो.
तर मॅम, कसं ठरवलं या क्षेत्रामध्ये यायचं? म्हणजे डॉक्टर बनायचं आधीपासून डिसाईड होतं, लहानपणापासून स्वप्न होतं की अचानक घडत गेलं?
नाही, स्वप्न तर नव्हतं माझं, पण माझे आईवडील दोघंही डॉक्टर आहेत, <clears throat> तर त्याचं थोडं बॅकग्राऊंड होतं आणि अभ्यासात बरी होते, त्यामुळे मग
बरे, म्हणजे खूप हुशार असाल.
बरं होतं. त्यामुळे मग म्हणजे स्कोअर पण मिळाला, त्याच्यानंतर चांगलं कॉलेजही मिळालं गव्हर्मेंटमध्ये. सो मग ते गो विथ the फ्लोसारखं झालं. ठरवून काही केलं नाही. नाही मिळालं असतं तर कदाचित प्रायव्हेटमध्ये नसतं केलं, पण झालं, सो केलं.
तर कुटुंबाकडनं प्रेरणा मिळाली आणि सर्व गोष्टी अचानक घडत गेल्या, त्याचमुळे आज या ठिकाणी आपल्याला डॉक्टर प्राची मॅम संजीवनी हॉस्पिटलच्या मल्टी स्पेशालिस्ट संजीवनी हॉस्पिटल आणि स्पेशल म्हणजे I care hospital आहे, तर त्याचे डॉक्टर प्राची मॅम आज आपल्यासोबत आहे. तर मॅम, डॉक्टर बनणं म्हणजे खूप कठीण असतं खरं तर, स्टडी वगैरे सर्व, आणि एक महिला म्हणून डॉक्टर या क्षेत्रामध्ये येईपर्यंत तुम्हाला कशा पद्धतीच्या अडचणींना सामोरे जावं लागलं?
फ्रँकली असं खूप अडचणी म्हणण्यासारख्या अडचणी आल्या नाही, पण हे निश्चित आहे की अभ्यास खूप करावा लागतो. अभ्यासाला पर्याय नाही आणि मेहनत पण खूप करावी लागते. आजकाल लोकांना वाटतं की डॉक्टर म्हणजे काय, हे तर भरपूर पैसे कमवतात, पण त्यामागं आमची खूप मेहनत असते. रात्री जागून काढलेले असतात, बऱ्याचशा बाकीच्या पण गोष्टी असतात, थेसिस असतो आणि याशिवाय ज्या गोष्टी आम्हाला पुढे आम्ही इतरांकडून करून घेतो, लाईक सिस्टर्सच्या सोबत काम करणं, ह्या गोष्टी आम्ही शिकताना सगळ्या बेसिकपासून केलेल्या असतात. त्यामुळे ते नक्कीच आम्हाला श्रेय लोकांनी द्यायला पाहिजे की त्यामागं आमची मेहनत नक्की आहे. अडचणी ॲज सच मला फॅमिलीकडूनही, म्हणजे लग्न माझं झालं होतं पी जी करताना, पण म्हणजे नवऱ्याच्या पण फॅमिलीकडून पण पूर्ण सपोर्ट होता आणि आईवडिलांच्या पण घरून म्हणजे पूर्ण सपोर्ट होताच. त्यामुळेच मी हे करू शकले ॲक्च्युली, पण अदरवाईज शक्य नव्हतं.
खूप छान. डॉक्टर बनण्यामागे तुम्हाला काय वाटतं, तुमच्या या श्रेयामागे कोणाचा मोलाचा वाटा आहे?
डॉक्टर बनण्याच्या श्रेयामागे माहेरचे सगळे आईवडील आणि सासरचे म्हणलं तर सासू सासरे आणि नवरा, नवऱ्याचा विशेष करून माझ्या सगळ्या ड्युटीजला ॲडजस्ट करणं, आम्हाला वेगळं राहावं लागलं शिक्षणासाठी, तिथे ॲडजस्टमेंट करणं, याच्यामध्ये अभ्यास करताना मदत करणं, याच्यात सगळ्याचा त्याचा मोलाचा वाटा आहे.
खूप छान. सध्या महिलांवर जे अत्याचार चालू आहेत, एक डॉक्टर म्हणून किंवा एक महिला म्हणून, एक स्त्री म्हणून, यावर तुम्ही काय बोलाल?
जे महिलांच्या सोबत सध्या चालू आहे आपल्या बदलापूरमध्ये काय, किंवा आपल्याला डॉक्टरांवर जो अत्याचार झाला मध्ये, त्याच्यामध्ये डॉक्टरांची सेफ्टी म्हणजे डॉक्टरांची सोडा, महिलांची सेफ्टी कुठेच राहिली नाही का, असा एक प्रश्न नक्कीच मनात येतो. आणि बिईंग अ फिमेल आणि बिईंग अ डॉक्टर मला पण कधी रा रात्री यायला लागतं, कधी रात्री इथून जायला उशीर होतो, तर त्यावेळेला कधी थोडी मनात खरंच धाकधूक असते की आपण जातोय आता आता आपल्यासोबत आणखी कोणी हवं आहे का, सेफ्टी आहे का नक्कीच.
एक्झॅक्टली.
तर त्याच्या बाबतीत म्हणजे मोकळेपणाने महिलांना वापरता वावरता यावं. आमच्याकडे आता ज्या रिसेप्शनिस्ट मुली आहेत त्या पण अकरा वाजता घरी जातात, त्यांची आमच्या मनात धाकधूक असते की ह्या घरी व्यवस्थित पोहोचतील ना. त्यामुळे थोडं सेफ्टीच्या बाबतीत जर आणखी काही सरकारला म्हणा किंवा जे लोक ह्याच्या बाबतीत करू शकतात, जर कोणी काही करू शकत असतील की महिलांना मोकळेपणाने वावरता येईल तर नक्कीच चांगलं होईल.
बरोबर. खूप छान. अ, एक छान प्रश्न विचारायचं वाटतं तुम्हाला. जसे की आता नऊ दिवस चालू आहेत, नवप्रेरणाच्या माध्यमातून एखादी दैवी शक्ती तुम्हाला प्राप्त झाली देवीचे, तर अ, त्याचा तुम्ही कशा पद्धतीने उपयोग कराल?
दैवी शक्ती जर मला प्राप्त झाली तर मी म्हणेन माझ्या व्यवसायानुसार मला जे लक्षात येतं की काही कारणाने ज्यांना अंधत्व येतं नंतर, तर त्यांना हे सुंदर जग पुन्हा बघण्याची संधी मिळावी असं नक्कीच मला वाटेल की असं मला करता आलं तर खूप छान.
एक डॉक्टर म्हणून खरंच सर्वप्रथम पेशंटची काळजी आहे की अ, जसे की मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे I care hospital आहे संजीवनी हॉस्पिटल. तर जितके पण लोकांना अंधत्व या ठिकाणी आहे किंवा जे अंध व्यक्ती आहेत त्यांना हे जे हे जग जे आहे उघड्या डोळ्यांनी बघता येईल अशी शक्ती प्राप्त झाल्यावरती, एखादी दैवी शक्ती प्राप्त झाल्यावरती मॅडम हेच यातून करणार असं त्यांनी सांगितलं. खूप छान विचार आहेत मॅम तुमचे. खरंच मलाही एक स्त्री म्हणून खूप अभिमान वाटतोय.
Thank you. आम्हालाही तुमचा अभिमान आहे.
एक एक लाख दर्शकांपर्यंत आज पोहोचत आहात, तर कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, जबाबदारी पण वाढल्यासारखी वाटते. आपलं आप माझं बोलणं ऐकून जर काही मुली आणि महिला जर पुढे होऊन त्यांना काही याचा फायदा झाला तर खूप बरं वाटेल.
नक्की.
<laughs>
खूप छान. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह जागृत कर्तृत्वान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणाच्या माध्यमातून आम्ही तुम्हा सर्वांसोबत आणि ओळख करून देणार आहोत आपले बदलापूरच्या माध्यमातून. धन्यवाद.
धन्यवाद.